तुम्ही स्थानिक आहे नाही?
स्थानिक कोण आहे?
आम्हाला काय सांगते? स्थानिक लोक येतो.
हा, मी नवलच.
हॉस्पिटलला काम आहे.
हा हा.
पुण्यातील नवले पूल आणि अपघात हे एक समीकरण सध्याचं पाहायला मिळतं. वर्षांपासून पुण्यातल्या नवले पुलावर अपघात होतात, अपघात झाल्यानंतर पण प्रमाणावर चर्चा होतात, त्या चर्चा काहीच होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण काही रहिवाशांशी बोलणार आहोत आणि स्थानिकांशी सुद्धा आपण बोलणार आहोत.
सगळे.
या ठिकाणी अपघाताची समस्या जी आहे ती भेडसावत आहे. काय सांगाल रहिवासी म्हणून, काय काय उपाययोजना केल्या पाहिजे?
सगळे.
आता कुठेतरी बंधनं आली पाहिजे मोठ्या मोठ्या कंटेनर. आपण म्हणतो स्ट्रेस झोन, आपण किंवा काय नाही, हे किलोमीटर आहे, 60 स्ट्रेस आहे, तेव्हा ते क्रॉस करतो आपण समुद्रामध्ये, त्याच्यानंतर छोटे गाड्या फास्ट चालवत नाही. आणि सर्वसामान्य आहे, ते टू व्हीलरवर पण यांच्याही लोक आहेत.
अपघात जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. जसं त्यांनी सांगितलं की तीव्र उतार जो आहे या उतारासाठी काम केलं पाहिजे किंवा अवजड वाहनं जी आहेत त्यांच्यावर कुठेतरी बंधनं आली पाहिजेत. काय सांगाल?
त्याच्यावर लवकरात लवकर गव्हर्नमेंटने काहीतरी निर्णय घेऊन बाबा हे त्याच्या अपघात कसा नाही होता, त्याचे योग्य ते रोड कसा लोकांसाठी व्यवस्थित विना अपघाती होईल याची काळजी घेतली पाहिजे सरकारनं. आणि दुसरं म्हणजे हेवी हेवी व्हेकल आहे ते तिकीट टायमिंगनुसार चालवावं अशी आमची अपेक्षा आहे.
अपघात झाल्यानंतर चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर होतात, म्हणजे हा आता शेवटचाच अपघात असेल असा राणा भीमदेव थाटामध्ये सांगितलं जातं, तर प्रत्यक्षात मात्र काहीच उपाययोजना होत नाहीत. आता तरी सरकारने काय उपाययोजना कराव्यात, काय सांगाल?
कोणतंही सरकार असू दे, गेली इतकी झाली हा इथला एक ज्वलंत प्रश्न आहे. माझं मत आहे हा फक्त एक आर्थिक किंवा एक सामाजिक बाब नसून हा लोकांच्या जीवनाशी खेळला गेलेला एक खेळ इथं चालू आहे. असं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून हा आता ब्रिज चढवतो प्रसिद्ध होतो आहे. स्वर्गाचं एकदम जवळचं गेट कोणतं जर असेल तर त्याला आता नवले ब्रिज म्हणून मान्यता देता यावी यासाठी आता सरकारकडे अर्ज करायला काहीच हरकत नाही. दुसरा मुद्दा असा की गेली इतकी वर्ष झाली आता हा हायवे इथे चालू आहे. हायवेच्या साईडला दोन लोकल रोड असायला हवे. त्याच्या पुढे आपण जर गेलात वारजे साईडला वगैरे तर तिकडे दोन लोकल रोड आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक डायव्हर्ट होतं. ज्यांना खालती जायचं ते लोक डायव्हर्ट होतात, ट्रॅफिक हायवेचं कमी होतं. पण हे असं असताना सुद्धा इकडच्या लोकल रोड परत आतापर्यंत कोणीही लक्ष दिलं गेलेलं नाही. अजून किती जणांचे प्राण गेल्यानंतर सरकारचं डोकं ठिकाणावरती येणार आहे, असं हा आमचा प्रश्न आहे सरकारसमोर. दुसरा मुद्दा असा, इथून आपण जर उभारून बघितलं तर समोर नवले ब्रिजचं स्टार्टिंग आहे, तिकडे चढ आहे, तर इकडे चढ आहे, पाठीमागे उतार आहे. हा मधला जो गॅप आहे हा इझिली इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये भरून निघू शकतो. एवढं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम इथं पेंडिंग असताना फक्त ड्रायव्हर आणि गाडी याच्यावरती दोष ठेवून बोर्ड दाखवणं हे कितपत योग्य आहे? इथलं इन्फ्रास्ट्रक्चर हे सदोषच आहे, ते जोपर्यंत निर्दोष होत नाही तोपर्यंत लोकांच्यावरती आणि गाडींच्या वरती आरोप आणि त्यांच्यावरती सगळं ढकलून हा मुद्दा सुटणार नाही. आता तो ड्रायव्हर नाही, तिथले लोक नाहीत, त्यांच्या जीवाशी हा काही जो खेळ चाललेला आहे तो कृपया सरकारने आणि हा नॅशनल हायवे असल्यामुळं जे आपले नॅशनल हायवे ऑथॉरिटी सगळं केंद्र सरकार नितीन गडकरी बसलेलं आहे, त्यांनी किमान एकदा यावं. इथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आतापर्यंत येऊन इथं कधीतरी भेट दिलेली आहे का? एवढ्या जे काही इथं प्रॉब्लेम्स होत आहेत त्यांनी एकदा तरी भेट दिलेली आहे का? तर या सर्व गोष्टींची त्यांनी दखल घेतली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर तुम्ही काय सांगाल? तर एकंदरीतच जर आपण पाहिलं तर स्थानिकांकडून आक्रोश जो आहे तो व्यक्त करण्यात आला. तर केवळ चर्चा न करता, कागदावरच्या चर्चा न करता प्रत्यक्ष उपाययोजना ज्या आहेत ते केल्या जाव्यात. अवजड वाहनं जे आहेत, अगदी कंटेनर त्या वाहनांना सुद्धा गाडी आहे का काय आहे त्या काळामध्ये.
नवली पूल बंद आहे.